नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहे वज्रेश्वरी मंदिरामध्ये. वज्रेश्वरी मंदिराला जाण्यासाठी आता आपण उभे आहे कल्याणमधील दुर्गाडी माता चौकामध्ये. दुर्गाडी चौकामधील तुम्हाला माहिती असेल दुर्गाडी किल्ला. या किल्ल्याबद्दल पण आपण व्हिडिओ बनवणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या आणि खाली असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका की जेणे तुम्हाला माझ्या पुढील व्हिडिओ लगेच समजतील. तर मंदिराला जाण्यासाठी आपल्याला जायचं आहे वाडा भिवंडी रोडने. तर समोर असलेल्या ब्रिजवरनं आपल्याला पुढे जायचं आहे. चला तर आपण प्रवासाला सुरुवात करू. मित्रांनो, आपण आता आंबाडीला पोहोचलोय. तर आंबाडीवरनं सरळ वाड्याला रोड जातो, पण आपल्याला ब्रिजच्या खालून जायचंय वज्रेश्वरी माते, लेफ्ट मारून जायचंय. आता आपण आंबाडीला पोहोचलोय. हा ब्रिज आहे, हा सरळ जातो वाड्याला. आपल्याला लेफ्ट घेऊन वज्रेश्वरी रोडला जायचं. मित्रांनो, आपण वज्रेश्वरीच्या मंदिराच्या दिशेने चाललो आहे, पण मंदिराबद्दल माहिती देण्या अगोदर मी तुम्हाला या गावाबद्दल सांगेल की हे गाव खूप जुनं गाव आहे आणि ही देवीची मूर्ती सुद्धा फार प्राचीन आहे. तर ह्या गावाचं नाव वज्रेश्वरी आत्ता पडलंय, पण त्याच्या अगोदर या गावाचं नाव वडवली असं होतं. तर या गावाची एक स्पेशालिटी अशी सांगेल की या गावामध्ये उन्हाळ्यामध्ये कडक ऊन असतं, पावसाळ्यामध्ये मुसळधार पाऊस पडतो आणि हिवाळ्यात एकदम कडाक्याची थंडी असते. त्याच्यामुळे तुम्ही आजूबाजूला बघत असाल की जे वातावरण आहे ना इथलं, खूप असं हिरवगार असं आहे की जे ज्याच्यामुळे इथे भात हा प्रामुख्याने पिकवला जातो.
आता बघा तुम्ही इकडे आजूबाजूला पूर्ण एका साईडला गाव आहे, एका साईडला पूर्ण हिरवळ आहे. फार म्हणजे असं सुंदर असं दृश्य आहे की डोळे एकदम असे मंत्रमुग्ध होऊन जातात. मित्रांनो, वज्रेश्वरी देवीला वज्राई असंही म्हणतात आणि वज्रेश्वरी देवी ही पार्वतीचंच रूप आहे. असं बोललं जातं की सिंहमार आणि कलिकाल या दोन असुरांनी इथे खूप त्रास दिला होता. त्यांच्या त्रासापासून मुक्त होण्यासाठी वसिष्ठ ऋषींनी यज्ञ केलं. त्या यज्ञामध्ये सगळ्या देवांना आहुती दिली होती, पण इंद्रदेवाला आहुती देण्याचं राहून गेलं. तर त्याच्यामुळे देवांचा राजा इंद्र हा वसिष्ठ ऋषींवर रागावला आणि त्याने त्याचं प्रमुख अस्त्र म्हणजे वज्र हे वसिष्ठ ऋषींवर फेकलं. हे बघितल्यानंतर पार्वती माता प्रकट झाली आणि ते वज्र आपल्या आतमध्ये गिळून घेतलं आणि त्याच्यामुळे वज्राई, वज्र गिळून घेतलं म्हणून वज्राई असं हे नाव पडलं. मग तेच पुढे जाऊन वज्रेश्वरी असं पडलं. मित्रांनो, आपण मंदिरात पोहोचलो आहे. चला तर आपण अगोदर दर्शन घेऊया.
मित्रांनो, या भव्य मंदिराची बांधणी सतराशे एकोणचाळीसमध्ये पूर्ण झाली असून देवीचे हे मंदिर पूर्वाभिमुख आहे. गाभाऱ्यामध्ये फोटो आणि व्हिडिओ काढायला सक्त मनाई आहे. गाभाऱ्याच्या बाहेरून आपण फोटो आणि व्हिडिओ काढू शकतो. मंदिराच्या गाभाऱ्यात एकूण पाच मूर्ती आहेत. त्यामध्ये मध्यभागी वज्रेश्वरी माता, तिच्या उजव्या बाजूला सावित्री देवी आणि सरस्वती देवी आणि डाव्या बाजूला लक्ष्मी माता आणि भार्गवाची मूर्ती आहे. तसेच सोबत आपल्याला गणपती बाप्पाचे आणि शिवपिंडीचे सुद्धा दर्शन होते. मित्रांनो, चैत्र महिन्यामध्ये या मंदिराच्या भोवती खूप मोठी जत्रा भरते. खूप लांबून लांबून येथे भक्त मंडळी देवीच्या दर्शनासाठी येतात. मित्रांनो, देवीचे मूळ मंदिर हे समोर असलेल्या तुंगारेश्वर या डोंगरावर आहे आणि या मंदिरात जाण्यासाठी आपल्याला डोंगर चढून जावं लागतं. तानसा नदीच्या काठावर असलेले हे वज्रेश्वरी गाव निसर्ग सौंदर्याने परिपूर्ण आहे. सोबतच मंदिराच्या जवळ सुमारे पाच ते सहा किलोमीटर अंतरावर गरम पाण्याची कुंडे आहेत. या गरम पाण्याच्या कुंडांसाठी सुद्धा हे गाव खूप प्रसिद्ध आहे. हे गरम पाणी खूप आरोग्यदायक असल्याने लांबून लांबून लोक येथे फक्त त्वचेचे रोग बरे करण्यासाठी येतात. या कुंडांना अग्निकुंड, सूर्यकुंड, चंद्रकुंड, वायुकुंड, रामकुंड, लक्ष्मणकुंड आणि सीताकुंड अशी नावे दिलेली आहेत. तुम्हाला जर या कुंडांबद्दल अजून माहिती हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.
तर मंडळी, आपलं दर्शन झालेलं आहे. पण तुम्ही बघत असाल आजूबाजूला हे मंदिरपेक्षा एखादा किल्लाच वाटतो. तर यामागे एक कथा आहे. तुम्हाला माहिती असेल, chimaji appa म्हणजे bajirao peshve यांचे भाऊ, हे जेव्हा वसईचा किल्ला लढायला गेले होते ना, तेव्हा त्यांना वाटेमध्ये हे वज्रेश्वरीचं मंदिर लागलं. पण तेव्हा हे मंदिर फार छोटं होतं, एका टेकडीवर होतं. त्यांनी देवीला नवस केला की जर मी वसईचा किल्ला जिंकलो तर मी या मंदिराचं किल्ल्यासारखं मंदिर बांधेन. तो नवस पूर्ण झाला, देवी पावली आणि त्याच्यानंतर स्वतःच्या नजरेखाली ह्या मंदिराची स्थापना केली. तुम्ही बघू शकता किती सुंदर मंदिर बांधलं आहे. इथलं वातावरण सुद्धा खूप थंड आहे. चला, तुम्ही या मंदिराकडे कधी आला आहात का? या मंदिराचं कधी दर्शन घेतलं आहे का? जर घेतलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि जर नसेल घेतलं तर या मंदिराचं नक्की दर्शन घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.